mumbai च्या मीरा रोडमधून समोर आलेली ही बातमी प्रत्येक पालकांच्या मनात भीती निर्माण करणारी आहे. ऑनलाईन पेमेंट जे आपण सुविधा आणि सुरक्षितता समजतो, त्याचा आता काही जिहादी भक्षक नव्या शिकार शोधण्यासाठी वापर करत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. घटना मीरा रोड परिसरातील आहे. सतरा वर्षांची अल्पवयीन मुलगी रात्री ऑटोने घरी परतली. भाडे ऑनलाईन दिले गुगल पेद्वारे, पण इथूनच होते ती कथा जी प्रत्येक कुटुंबाला जागं करून ठेवणारी आहे. पेमेंट मिळताच जिहादी ऑटो ड्रायव्हर मुशाहिद हुसैन थेट गुगल पेच्या तपशिलांवरून त्या मुलीला मेसेज करू लागला. पेमेंट कन्फर्मेशनच्या नावावर आणि हळूहळू मैत्रीची जबरदस्ती तो करू लागला. भेटण्याचा हट्ट सुद्धा त्या जिहाद्यांनी केला आणि एका अल्पवयीन मुलीला रात्री गार्डनमध्ये एकटीला येण्यासाठी प्रवृत्त करण्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली. कल्पना करा, रात्री उशिराची वेळ, नाबालिक मुलगी आणि पेमेंट्स ॲपवरून येणारे विचित्र संशयास्पद मेसेज. सोशल मीडियावर प्रोफाईल शोधण्याचा प्रयत्न सुद्धा त्याने केला आणि भेटीसाठी दबाव. पण मुलीने हार मानली नाही. तिने सर्व मेसेजचे स्क्रीनशॉट घेतले आणि घडलेली प्रत्येक गोष्ट ताबडतोब घरच्यांना सांगितली. यानंतर कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांनी मिळून त्या ड्रायव्हरपर्यंत पोहोचले. त्याला रंगेहात पकडलं, कडकरित्या सुनावलं आणि त्याच्याकडून माफी मागून घेतली. संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. पण सर्वात मोठा प्रश्न इथेच आहे, इतका गंभीर प्रकार घडूनही अजून एफ आय आर दाखल करण्यात आलेली नाही. स्थानिकांचे म्हणणे आहे, जर तक्रार दिली असती तर या जिहादी ड्रायव्हर मुशाहिद हुसैनवर कठोर कारवाई होऊ शकली असती आणि इतर अशा जिहाद्यांसाठीही कठोर संदेश गेला असता की हिंदू मुलींशी डिजिटल स्टॉकिंग, चॅटद्वारे छेडछाड हा क्षुल्लक प्रकार नाही. या प्रकरणाला नेटिझन्सचे नाव दिले आहे. डिजिटल स्टॉकिंग आणि ऑनलाईन हॅरॅसमेंटचा नवीन मॉडेल आहे. लोक मोठ्या प्रमाणावर मागणी करत आहेत, अशा घटनांमध्ये त्वरित पोलिसात तक्रार करा. ट्रान्सपोर्ट प्राधिकरण आणि पोलिसांनी अशा ड्रायव्हरांवर मोहीम राबवावी. आज प्रत्येक पालकांसाठी एक मोठा धडा निर्माण झालाय. मुलींनी ऑटो किंवा टॅक्सीचं भाडं ऑनलाईन दिलं तर त्याच प्लॅटफॉर्मवरून येणारा मेसेजचं अनोळखी नंबर, चॅट रिक्वेस्ट याकडे अधिक सतर्कतेने पाहण्याची गरज आहे. सुविधेच्या नावावर सुरू झालेल्या डिजिटल पेमेंटचा शिकार शोधण्याचा नवा पद्धतशीर सापळा बनू नये यासाठी जागरूकता अनिवार्य आहे.
आज के बाद किसी भी लड़की को मैसेज नहीं करेगा. नाम क्या है तेरा? पूरा नाम बोल.
कान पकड़ के सॉरी.
कान पकड, उठक बैठक.
रहता कहाँ है?
खडे.
रिक्शा नंबर है.
रिक्षा नंबर दिखा.
सॉरी बोल. आज के बाद गलती नहीं करेगा. हाथ जोड़ के बोल.
कान पकड़ ले. वीडियो बना के.